प्रभाग क्रमांक नऊ मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं जोरदार प्रचार केला जातोय. आपण पाहतो इथे तर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सीमा मठकर आहेत, त्याचबरोबर नियाज शेख आहेत, शिप्रा सावंत आहेत, माजी नगरसेविका राहिलेल्या आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
प्र प्रतिसाद एकदम उत्कृष्ट मिळतो आहे आपल्याला. बरीचशी कामं आहेत आपल्या वार्डात, जसे की डास डासाचं हे आहे ते निर्मूलन आपल्याला करायला पाहिजे. त्याच्यानंतर भ भटकी कुत्री आहेत, ती आता रस्त्यावर भरपूर फिरत आहेत, त्याच्यावर प्रतिबंध करायचा आहे. त्याच्यानंतर उघडी गटारं आहेत, ती बंदिस्त करायची आहेत. अशी भरपूरशी कामं आहेत, ती पेंडिंग आहेत. एवढी वर्ष नगरपालिकेत ती झालेलीच नाही. आता आमच्या माध्यमातून आपल्याला ही करायची आहेत.
निश्चित काय सांगाल, तुम्ही माजी नगरसेविका राहिलाय, कसा प्रतिसाद आहे आता?
अ, खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. कित्येक जण म्हणत आहेत की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ह्यांचं खूप नेतृत्व खूप छान आहे, त्यांची कार्यक्षमता पण तशी काम करण्याची होती. त्यामुळे आम्ही ते मी ते ह्या पक्षातून त्या पक्षात गेलेच नाही आहे. त्यांच्या नेतृत्वावर मी फार खुश आहे आणि त्यांचे आम्ही सगळे विचार घेऊन पुढे चाललो आहे. जेव्हा आम्ही सांगतो, लोक विचारतात तुमची चिन्ह काय, तर आम्ही सांगतो आमची आमचं चिन्ह मशाल, तर ते म्हणतात वा वा खूप छान. आणि आम्ही आम खूप म्हणजे प्रभागातून खूप आम आम्हाला सहकार्य दिलं जातं आहे. हां.
निश्चितच आपल्यासोबत शिवसेनेचे नेते चंद्रकांतजी कासार आहेत. काय सांगाल, रुपेश राऊळ असेल, तुम्ही असाल, सगळी मंडळी तुम्ही मैदानात उतरलेला आहात, काय विश्वास आहे?
गेल्या आठ दहा दिवस आम्ही सावंतवाडी शहरात पूर्णपणे फिरतो आहोत. खरं म्हणजे लोकांचा जो प्रतिसाद मिळत आहे तो ह्या गेल्या वीस पंचवीस वर्षाच्या राजकारणाला कंटाळले लोक आहेत आणि असं असताना लोकांची एक आशा, लोक एक आशेने आमच्याकडे बघतायत. आणि हे आम्ही सांगू इच्छितो की खरं म्हणजे आम्हाला कोणावर टीका करायची नाही, पण ज्याने वीस वर्ष हे वीस ते पंचवीस वर्ष सावंतवाडी शहर मागे नेलं, विकासापासून वंचित ठेवलं, असे लोक आज आपापसात परत भांडायला सुरू केलं आहे. ते एकेकाळचे मित्र होते, काही कालावधीचे मित्र होते आणि आज ते ते सगळे एकदम एकदम नातलग झाल्यासारखे वागतायत आणि ते स्वतःच्या फक्त स्वार्थासाठी हे सगळ्या गोष्टी करतायत, जेणेकरून सावंतवाडीचा विकास हा बाजूला ठेवतायत. सावंतवाडीच्या विकासाबद्दल ते कोणच लोक बोलत नाहीत. काही लोक आपले आपलेच लोक कार्यकर्त्यांना दाखवून प्रवेश दाखवत आहेत. काही काही जे जिल्हा प्रमुख म्हणून जे काही लोक मिरवत आहेत ते लोक त्यांच्यावर टीका करतायत, त्यांची त्या पार्टीवर टीका असते. पण ते दोन्ही दोन्ही ह्या सगळ्या गोष्टी जरी बघितल्या तर दोन्ही ते एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे लोकही आता निश्चित सर्व हे झाले आहेत आणि लोकांनी ठरवलं आहे की ह्यावेळी मशाल या चिन्हाला आपण हे मतदान करायचं आणि नगराध्यक्ष मशाल ह्या चिन्हाचाच बसवायचा. सीमाताई मठकर ह्या सर्वसामान्य नागरिक महिला आहेत आणि त्यांचे सासरे ह्या सावंतवाडीसाठी फार मोठं, ह्या विधानसभेसाठी फार मोठं योगदान आहे आणि निश्चितच ह्यावेळी मशाल या चिन्हावर लोक मतदान करणार आणि पहिला गुलाल, ह्या जिल्ह्यातला पहिला गुलाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही हा ह्या ह्या गुलाल उधळ उधळणार ही निश्चित खात्री आहे. आणि आणि सावंतवाडी शहरातल्या मी तुमच्या माध्यमातून नागरिकांना मुद्दाम सांगेन की तुम्ही आता जसे आहात, आता जसा जो विचार केला आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हाला मतदान करायचं, आमिष खूप दाखवले जातील पण त्या आमिषाला तुम्ही बळी पडू नका. जर आमिषाला बळी पडलात तर तुम्ही वीस ते पंचवीस वर्ष परत मागे जाल आणि आजचा जो क हे आहे तो तसा परत चालू राहील. त्याच्यामुळे निश्चित तुम्ही बदल करा आणि तुम्ही देत असलेल्या सहकार्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो.